मैत्रिणींनो, पितृपक्ष पितृपक्ष पंधरवड्यानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. पितृदोष हा कसा ओळखावा आणि त्याच्यावर उपाय कोणते करावे जाणून घ्या याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या पितृपक्ष पंधरवडा चालू होऊन आठ दिवस झालेले आहेत आणि आता आठ दिवस शिल्लक राहिलेले आहे. तर असे हा पंत्र पिक पितृपक्ष पंधरवड्यात आपण ह्या पितृपक्ष पंधरवड्यात आपण अनेकांनी पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी केले असतील तर काही जण ह्या येत्या आठवड्यात करणारही असतील. पण ते सर्व श्राद्धविधी करूनही आपल्याला पितृदोषाचा प्रभाव जर कमी झाला नाही असे जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही श्राद्धविधी करून तरी तरी तुम्हाला पितृदोषाचा प्रभाव कमी झाला नाही असे जर तुम्हाला वाटत असेल त्यासाठी मुळातच तुमच्याकडे पितृदोष आहे आपण हे कसं ओळखायचं, त्याचं चिन्ह कोणतं आहे, त्यावर आपण कोणते उपाय करायचे याची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. चला तर मग आपण या माहितीला सुरुवात करूया. पितृपक्षातील पंधरा दिवसात आपले पूर्वज अर्था अर्थात पितर आपल्या वंशजाच्या भेटीसाठी या पृथ्वीलोकात येत असतात अशी आपली श्रद्धा आहे. आपल्या पि पितरांना गती मिळावी म्हणून आपण ह्या पितृपक्ष पंधरवड्यात आपण हे श्राद्ध करत असतो, दानधर्म करत असतो, त्यांना नैवेद्य दाखवत असतो. कावळ्यास कावळास कावळ्याचे स्वरूप येऊन त्यांनी प्रसाद ग्रहण करावा असं आपण कावळ्याला विनवत असतो. मात्र तसे जर झाले नाही तर पितर आपल्यावर नाराज आहेत तर नाही ना अशी आपल्याला शंका वाटत असते. म्हणजे ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध आहे त्या दिवशी आपण पितरांना म्हणजे कावळ्यांना आपण नैवेद्य ठेवत असतो. जर त्या श्राद्धाच्या दिवशी जर कावळ्याने जर नैवेद्य ग्रहण केला नाही म्हणजे खाल्ला जर नसेल तर आपल्यावर पितर हे नाराज आहेत असं आपल्याला शंका वाटू वाटत असते. या याची माहिती आता आपण थोडक्यात पाहूया. पितृदोष जर दूर होण्यासाठी आपण पितृपक्षाच्या काळात पितृपक्ष पंधरवड्यात आपण श्राद्धविधी आपण केले जातात. मात्र तसे करूनही पितृदोष दो दूर जर झाला नाही तर आपण कसे ओळखायचे? म्हणजे जर आपल्या घरावर पितृदोष आहे यासाठी आपण पहिल्यांदा घरातील व्यक्ती सतत तणावाखाली अगदी काळजीत जर असेल, अर्थात प्रयत्न करूनही तुमच्या व्यवसायात तुम्हाला जर नुकसान होत असेल, करिअरची तुमची वाढ थांबली असेल, तुमच्या वैवाहिक जीवनात संघर्ष जर वाढत असेल आणि तरुण तरुणीच्या विवाहात जर अडथळे येत असतील तर आपण समजावे की आपल्या घरात हा पितृदोष आहे.
तसेच तुमच्या जेवणात जर केस येत केस येत असतील, दगड येत असेल, अन्न कुजणे ही लक्षणे देखील पितृदोषाचीच आहेत. तसेच स्वप्नात पितरांचे दर्शन घडणे, जे व्यक्ती तुमच्या घरात मृत पावलेली आहे ती जर स्वप्नात जर येत असेल, परंतु स्वप्नातही ते जर नाराज असतील, रडत असतील, अशी जर तुम्हाला जर स्वप्न दिसत असतील, अशी जर परिस्थिती ढासळते आणि घरात जर सतत नाराजी पसरत असेल तर असं समजून जावे की आपल्या घरात हे पितृदोष आहेत. तसेच कोणतेही शुभ सु शुभ कार्य सुरू करायला गेल्यास अनेक अडचणी जर येत असतील, शुभ कार्याच्या दिवशी घरात जर सतत वाद विवाद, भंडण भांडण तंटा जर सुरू होत असेल, मारामारी जर सुरू होत असेल, तर काही जर अशुभ घटना जर घडत असतील, आनंदाचा प्रसंगसुद्धा जर तुमच्या दुःखात जर त्याचं स्वरूप जर होत असेल, मुले जर होण्यात जर तुम्हाला अडीअडचणी जर येत असतील तर असे समजायचे की आपल्यावर पितृदोष आहेत. जर अशा जर काही अनेक अडचणी जर असतील तर आपण समजून जावे की आपल्या घरात पितृदोष आहे. तर असे हे पितृदोष दूर होण्यासाठी आपण कोणकोणते उपाय करायचे याची माहिती आता आपण पाहूया. सांगितलेली लक्षणं सर्व पितृदोषाचीच आहेत. ही जर तु ही जर लक्षणं जर तुमच्या घरात जर दिसली तर आपण समजून जावे की आपल्या घरात पितृदोष आहेत. आपल्या अशा परिस्थितीत आपण पितरांना लवकरात लवकर प्रसन्न करण्याचे उपाय कोणते उपाय करावेत याची माहिती आता आपण पाहूया. तर आपल्या जर घरात जर असे जर तुम्हाला जर लक्षणं जर दिसली, पितृदोषाची जर लक्षणं दिसली तर तुम्ही पितृपक्ष पंधरवड्यात न अन्नदान करा, गोदान अर्थात म्हणजे गाईचं दान करा. आता गाईचे दान करणे जर आपल्याला जर शक्य नसेल तर तुम्ही गाईला हिरवा चारा नेहमी तर तुम्ही खायला घाला आणि तिला पाणी पाजा. म्हणजे अर्थात गाईला तुम्ही गोग्रास द्या, पाणी पाजा, गरिबांना दान करा. ह्या गोष्टी तुम्ही पितृपक्ष पंधरवड्यात नक्की करा. तसेच पितरांच्या शांतीसाठी जे काही ब्राह्मण तुम्हा तुम्हाला जर विधी सांगत असतील तर तो विधीसुद्धा तुम्ही ह्या पितृपक्ष पंधरवड्यात हा नक्की करा. तसेच तुम्ही कावळ्याला, तसेच गाईला, कुत्र्याला ह्या पितृपक्ष पंधरवड्यात अन्नदान करा, त्यांना तुम्ही नैवेद्य ठेवा. तसेच भगवान शंकराचे सुद्धा तुम्ही ध्यान करा. तसेच तुम्ही ओम तत्वपुरुषाय विघ्नही महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा रोज नियमित जप करा.
तर हा जर तुम्हाला जर मंत्र करणे जर शक्य नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी सोपा हा मंत्र आहे, हा मंत्र जरी केला तरी भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. तर असे तुम्हाला जर उपाय सांगितलेले आहेत, जर तुम्हाला जर असे अनेक जर अडीअडचणी जर येत असेल तर हे पितृदोष आहे आपण असे ओळखावेत आणि हे सांगितलेले उपाय नक्की करा. हे उपाय केल्याने तुमच्या तुमच्यावर पितर हे प्रसन्न होतील आणि पितृदोष हा नाहीसा होईल. तर हे सांगितलेले उपाय नक्की करा आणि पितरांना प्रसन्न करून घ्या. तर अशी माहिती माझी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.